हाय, नमस्कार सगळ्यांना आणि गुड आफ्टरनून झाली. आणि आमचं बाळ मावशींना आवाज देते. होय बाळ, काय घ्यायचंय बाबू तुला?
सगळं टोपलं.
हा, टोपलं. हो, तिला जर सोडली ना तर सगळं विस्कटून टाकल असं. तर आम्हाला भांडी घासायला घासण नव्हती म्हणून घासण घेतली. मला टिकल्याचं पॉकेट घेतलं एक. थोडी बारकी चंद्रकोर पाहिजे.
एवढं पाहिजे का?
हा, ही हाय बरी.
पायातलं कसलं दाव बरं.
ही ही एक आहे. ही दिसेल का छान काय माहिती. कसं मला मोठी टिकली लावायला सवय नाही. बारक्या बारक्या.
गोल पाहिजे का अशी?
किती पाकिट आहे ही एक?
10 रुपये.
10 रुपयाला का? तर असू द्या.
पाहिजे का?
हम्म? हा, गोल दिली तरी चालन.
अशी थोडी मोठी का नाही जमा?
मोठी जमल की, ही जमल की ही. भरपूर टिकल्या पाहिजे त्याच्यात, थोडं नको नको माव, तुला काय करायचं?
ए नको त्यांच्याला हात लावू.
जास्त टिकले थोडं. मावलं की एक टिकल्या घ्यायचं एवढं मोठं काजळ लावली की बाळा तुला.
टिकल्या घ्यायचंय तुला? हो.
नको, तिला नाही लागत.
धर, बघ तुला कुठली घ्यायची. तिला आम्ही एकतर म्हणजे कसं ती कुठं ग आता शिक एवढी एवढीशी, तिला काय लावायचं आणि काय तर. तर असू द्या, घेते दोन छान अशा टिकल्याचे पाकिट. कसं आम्हाला बारामतीला आईला आणि मला वाईट बारामतीला जाणं होत नाही. होय आय? आम्ही वर्षात एकदा जातो. तर ह्या मावशी आल्या ना गुरुवारी येतात दर गुरुवारी, तर आम्ही ह्यांच्याकडनंच काय बी घेत असतो.
मावशी आल्यावर घासणी बिसणी घेते गण काजळ पाहिजे का?
नाही नाही, सिंदूरची बाटली, परत घासणी, काजळ, असं काय जे असेल ना ते आम्ही घेतो.
पट्या दाखव पायात.
हो बाबू धर.
बांगड्याचं गोट घ्यायचं का ग?
हा नाही, गोट नाही घेत. म्हणजे बांगड्या भरपूर आहेत माझ्याकडे. टिकल्याचं कसं लावून लावून संपत्यात आणि फंक्शन वगैरे काय असला तर लागते टिकली लावाय, त्याच्यामुळे छान अशी टिकली घेतली. तर असू द्या, बाय सगळ्यांना. कसा वाटला व्हिडिओ कमेंट करून सांगा. पैंजण आई कशाला पैंजण घेताय? एवढं मोठं आईंकड पैंजण आहे चांदीचं, तरी नकली पैंजण बघते.
त्याला काय होतं येरवारी घालायला चांदीचं रोज घालून तुटायला लागली की.
हो, रोज घालून.
आता तुझं एवढं जाड आहे तरी तुटले पाहिजे.
हो, माझं माझं चांदीचं आहे ना, आणि त्याला 2.5 वर्ष झालं.
हा, चांदीचं असून तरी तुटली हा?
2.5 वर्ष.
होय,
चांदीचं आहे, 2.5 वर्ष झालं.
तरी तुटली आहे.
आता घातलंय मी, म्हणजे अगोदर थोडं निसटलं होतं, मग आता म्हणलं घालून वापरून टाका. तर असू द्या, बाळ हाय कडकड करते.
अशी देऊ का बाय?
तर
ते लय पातळ दिले.
टिकल्याच पॉकेट. तर बाय बाय. कसा वाटला व्हिडिओ सांगा. रोजच स्वयंपाक वगैरे, लोणचं रोजच.
ती घाल चांगलं.
आणि ज्याला कोणाला लोणचं, शेवचे लाडू, चिवडा, शंकरपाळी ऑर्डर करायची त्यांनी करू शकता.
एवढे
आपल्याकडे भरपूर आहे आणि फ्रेश बनवून देणार तुम्हाला.
एवढंच आहे का?